आज आपण शाकंभरी पौर्णिमा कधी आहे, या दिवसाचे विशेष काय महत्त्व आहे याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे, बेल आयकॉन प्रेस करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. 13 जानेवारी 2025 या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आहे. प्राचीन काळी दुष्काळ पडल्यावर सर्व ऋषीमुनींनी देवीची आराधना केली. देवीने प्रसन्न होऊन पाऊस पाडला. प्रथम शाक म्हणजेच पालेभाज्या उगवल्या. लोकांनी त्या पालेभाज्यांचा नैवेद्य हा देवीला दाखवला व तो प्रसाद म्हणून घेतला. या प्रसंगाची आठवण म्हणून कुलधर्म करतात. देवीला शाकंभरी म्हणून तिला या दिवशी अनेक भाज्यांचा नैवेद्य दाखवतात. पौर्णिमेला या उत्सवाची समाप्ती होते. या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.